तांबापुरा परिसरात क्रिकेटवरून दोन गटात हाणामारी, दगडफेकीत तीन तरुण जखमी. जळगाव शहरातील मेरून परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात आज दुपारी 4 वाजेच्या सुमारास क्रिकेट खेळण्यावरून दोन गटांमध्ये तीव्र वाद निर्माण झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत होत होते. दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केली. या दगडफेकीत 3 ते 4 तरुण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. क्रिकेट खेळणारे हे तरुण तांबापुरा परिसरातील गवळीवाडा आणि बिलाल चौक येथील असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. अचानक उसळलेल्या या गोंधळामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. जखमींना तत्काळ जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी हलवण्यात आले असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, MIDC police स्टेशनचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, सहाय्यक निरीक्षक अनिल वाघ, गणेश वाघ, PSI Chandrakant Dhanke आणि अशोक काळे यांच्यासह दंगा नियंत्रण पथकाचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी तत्काळ परिस्थितीवर नियंत्रण मिळवून परिसरात शांतता प्रस्थापित केली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
दगडफेक झाल्याची घटना सांगितली जाते. नक्की काय घटना आहे, कारण काय आहे, काय कारवाई करतायत पोलीस?
आज दुपारच्या वेळेस मेरून तलावाच्या खाली जो जेके पार्क आहे त्या ठिकाणी क्रिकेटची मॅच दरवर्षी दर रविवारी खेळली जाते. त्यामध्ये वाद होऊन त्या मॅच संपल्यानंतर ते मुलं घरी आल्यानंतर दगडफेक झालेली आहे.
दोन गटात वाद झाला आहे.
हो.
आणि यामध्ये आतापर्यंत काही जखमी झालं किंवा काय?
अजून कोणी जखमी झाल्याचं अजून काही तशी माहिती मिळालेली नाही.
नागरिकांना काय आव्हान असणार आहे आपलं?
नागरिकांना आव्हान आहे, कोणताही गैरसमज करून घेऊ नये. सर्व सुरळीत चालू आहे. ते जे मुलांचे वाद झालेले आहेत ते दर रविवारी एकमेकासोबत क्रिकेटची मॅच खेळत असतात, त्यामुळे त्यांच्यात किरकोळ वाद आहे आणि असं कोणतंही जाती आणि धार्मिक दंगल नाही आहे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दगडांचा कस पडलेला दिसतो आहे. लोक घाबरलेली आहेत. पोलीस यंत्रणा या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे.
सुरक्षेसाठी आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे आणि लोकांनी या संदर्भात कोणतंही घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. अगदी सर्व दुकान आणि सगळे व्यवस्था चालू आहे.
तर दगडफेकीत काय घरांचं पण नुकसान झालेलं आहे?
अजून पाहणी करून मी आपल्याला त्याबाबत माहिती देतो.
ताई, काय नेमकं काय प्रकार घडला?
आम्ही पाणीच भरत होतो, डायरेक्ट दगड आले, दुसरं काही नाही.
किती मुलं असतील दगडफेक करणारे?
तर आम्हाला आता एवढे मुलं कोण पाहतो, आम्ही पाणी भरायच्या नादात होतो.
पालून सनी इकडून खालून दगड आले, एक सार दगड दोन एक मुलाला लागला, आमचं डोकं फुटेल आहे.
हां हां
आणि काही बायाच्या पायाला लागलं, कुणाच्या हाताला लागलं.
हां.
नंतर आमचे पोरं आले, दोन चार पोरं होतं आमचे. माणसं समजा कामाला जाते, हमाले कामाला जाते, कुणी दुधा पाण्याच्या कामाला जाते, गवळी लोक घरी राहत कामं करतात तर पोट भरतात.
कोणाला काही लागलंय का?
हा, एक मुलाला लागलं, ते तिकडे राहतो ते पारदेवाड्यामध्ये.
कोणाला लागलेलं? बरोबर.
डोक्याला काय लागलं ना ग?
बरोबर. ठीक.
हे घर आली तर तिकडे करायला आता आमच्या दुधाच्या गाड्या जाऊ देते मी.
ठीक.
माझ्या नातूला एक आता 2 वर्ष झाले त्या गोष्टीला, पण आम्ही बाया बायांनी मोडामोडी केली.
मेरा नाम रिजवान था, शब्बीर शाह है। मैं ऑटो से आ रहा था, मेरे को ऑटो में से उतार के मारे। मेरी गाड़ी में लेडीज सीटा पटेल थे। मेरे को बोले नाम पूछा और मुस्लिम के ऊपर मेरे को मारे और बहुत मारे। लेडीज रो रही थी, मैं लेडीज को बचाने के अंदर मेरे को पथरा लग गया बहुत जोर से। ये बहुत मेरे को बहुत बेकार लगे ले और मैं।
क्या हुआ था?
दादा, पूरे हमारे घरों के अंदर ही इतने पत्थर चलाए इन्होंने। यहाँ से ये ईटा पड़े, पत्थर पड़े, देख लो।
कितने बजे हुआ होगा ये?
ये देखो, ये अभी अभी 15 मिनट पहले।
कितने लोग थे?
बहुत लोग थे, कम से कम 40 से 50-60 लोग थे।
और?
अरे, मेरे घर में देखो पत्थर तुम, ये घरों पे कैसी के टारगेट कर रहे हैं।